राहुल सोलापूरकर. राहुल सोलापूरकर हा भटुकडा पुन्हा एकदा बरळलेला आहे. पहिल्यांदा मागच्या 2 दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृती करण्याचं हे ब्राह्मणी षडयंत्राचा तो डाव खेळलेला आहे. आणि अजून एक तो RSSच्या इशाऱ्यावर तो आणखी पुन्हा बरळलेला आहे. आता तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीचा उल्लेख करून त्यांच्या एक विटंबना, ती बदनामी करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे, पुन्हा तो बरळलेला आहे. आणि मग म्हणून आता मला असं वाटतं RSSच्या इशाऱ्यावर राहुल सोलापूरकर नावाचा भटुकडा पुन्हा बरळलेला आहे. महामानवांच्या वरती विपरीत वाक्य, विपरीत भाष्य करून बदललेला आहे. आणि म्हणून मला आता असं म्हणावंसं वाटतं की राहुल आता म्हणत नाही मी त्याला, ते तो योग्य त्याचाही मी नाही. राहुल्या सोलापूर हा टकलू ऐवानाच्या तोंडात आता मुतलं पाहिजे. काय म्हणतोय? राहुल्या सोलापूरकर नावाच्या खऱ्या टकलू ऐवानाच्या तोंडात मुतलं पाहिजे. अरे काय तोंड हे खाण्यासाठी दिलंय बाबा? तोंड काय गु खाण्यासाठी, म्हणजे तोंड काय ते शेण खाण्यासाठी दिलंय? पण राहुल्या टकलू, हा राहुल सोलापूरकर ही राहुल्या टकलू आव्हान हा भटुकडा RSSच्या इशाऱ्यावर बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी तो तोंडानं शेण वाकायला लागला, शेण खायला लागलाय तो तोंडानं. यांच्याविषयी बोलताना तो खऱ्या अर्थानं शेण खायला लागलेला आहे आणि याचा मी निषेध करतोय. काय म्हणाला तो की डॉक्टर बाबासाहेब म्हणजे रामजी सकपाळ या बहुजनाच्या घरी भीमराव जन्माला आला. एकेरी भाषा, एकेरी उल्लेख केला आहे त्यानं बाबासाहेब आंबेडकरांचा, एकेरी उल्लेख, त्याची लायकीसुद्धा ना, एकेरी उल्लेख केला आहे. रामजी सकपाळाच्या घरी भीमराव जन्माला आला आणि आंबेडकर नावाच्या गुरुजीनं त्यांना दत्तक घेऊन आंबेडकर हे आडनाव दिलं आणि पुन्हा अभ्यासाच्या जोरावरती भीमराव हे डॉक्टर भीमराव आंबेडकर झाले. खऱ्या अर्थानं वेद जाणवतो तो ब्राह्मण आणि अभ्यासाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण झाले आणि वेदानुसार भीमराव हे ब्राह्मण ठरतात, वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात. असं विकृत आणि मूर्खपणाचं भाष्य त्याने बरळलेलं आहे, मूर्खपणाचं वक्तव्य त्याने केलेलं आहे. किती विकृत. आणि यावर आता मला यावर भाष्य करताना मी, अरे ब्रह्मदेवाच्या मुखास तुमची जल पैदास झाली आणि म्हणून त्याच्यावरती भाष्य करताना मी एवढं म्हणजे मी एक अभंग केलेला आहे, याच्यावरही मी अभंग सहज सुचला मला. अभंग मी कधी करत नाही, पण अभंग राहुल्या टकल्या ऐवानाच्या वक्त्यावर माझं एक अभंग झालेला. तो अभंग असा आहे, केली काशी वेदाची. तो काय म्हणतो, वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात.
जो वेद जाणतो तो ब्रह्म जाणतो ब्राह्मण. केली काशी वेदाची, काय केली काशी वेदाची ब्रह्मदेव तुझी आई, केली काशी वेदाची ब्रह्मदेव तुझी आई, ब्रह्मदेव तुमची आई. ब्राह्मण हे ब्रह्मदेवाच्या मुखात जन्मातून आले, जन्माला आलेला. म्हणजे केली काशी वेदाची ब्रह्मदेव तुमची आई, पण बापाचा पत्ता नाही. केली काशी वेदाची ब्रह्मदेव तुमची आई, पण बापाचा पत्ता नाही, नाजायच अवलाद ब्राह्मणाची. आणि हे अभंगच ह्यांना शोभतो आहे. खरं तर याविषयी सर्वांना मी प्रबोधनाचा एक भाग म्हणून सांगावं असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर नावाच्या ब्राह्मण गुरुजींना आंबेडकर हे आडनाव दिलेलं नाही. हा चुकीचा आणि खोडसाळ इतिहास आहे, चुकीचा आणि खोटा इतिहास आहे. आंबेडकर नावाचे ब्राह्मण आजही कोकण भागामध्ये, जिथं आंबावडे गावामध्ये आंबेडकर नावाचे आजही आणि त्यावेळेला कोणीही व्यक्ती नाहत नाही, कोणीही ब्राह्मण कुटुंब नाही. एवढंच काय, देशामध्ये आंबेडकर नावाचं ब्राह्मण व्यक्ती आणि माणूस आणि कुटुंब नाही. तेव्हा कोकणातसुद्धा, अख्ख्या कोकणामध्ये आंबेडकर नावाचं कोणीही ब्राह्मण नाही. एवढंच काय, पण सातारा शहरामध्ये, साताऱ्यातील ज्या शाळेत बाबासाहेब आंबेडकर शिकले त्या शाळेतसुद्धा जर शाळेच्या दप्तरात रेकॉर्ड, इतिहास रेकॉर्ड तपासलं तर त्या काळी आंबेडकर नावाचे कोणतेही गुरुजी नव्हते. आंबेडकर नावाचे कोणते गुरुजी, एवढंच काय, आंबेडकर नावाचे कोणतेही ब्राह्मण गुरुजी नव्हते. मग आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर नाव ब्राह्मण गुरुजी असणाऱ्या, आंबेडकर गुरुजी असणाऱ्या ब्राह्मण गुरुजींना दिलं असं आम्हाला शिकवलं, आम्हाला सांगतात. हे चुकीचं आहे, हे समजून घ्या, असं काही नाही. आंबेडकर नावाच्या ब्राह्मण गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपलं स्वतःचं आडनाव आंबेडकर दिलं, हा इतिहास खोटा आहे. खरं तर मग हे आंबेडकर कुणी नाव दिलं? आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पिताजी रामजी बाबा आंबेडकर यांनी आपल्या गावाचं नाव आहे आंबावडे गाव, त्या आंबावडे गावाच्या नावावरून रामजी पितानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर नाव दिलं. हा इतिहास आणि ही वस्तू तिथे आहे. कुणी दिलं? स्वतःच्या पिताजीनं, रामजी बाबांनी. आपलंही आडनाव बदललं. आंबावडे नावाच्या गावावरून आदरणीय रामजी आंबेडकर बाबासाहेबांच्या पितानी, बाबासाहेबांच्या वडिलांनी, रामजी बाबा आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबेडकर नाव दिलं आहे. हा इतिहास आहे. तरीसुद्धा हे चुकीचं वक्तव्य करतात. किती विकृती. खरं तर ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद ह्या सुधारणाऱ्या गोष्टीच नाही, त्या नष्टच करावं लागतात. पेरियार रामस्वामी याने म्हटलेलं आहे की ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद ह्या सुधारता येणाऱ्या गोष्टी नाहीत, त्या नष्टच करावं लागतात. आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा हे असंच म्हटलेलं आहे. अरे ब्राह्मण जो ब्रह्म जाणवते ब्राह्मण. आणि तुमचा ना अभ्यासाचा काय संबंध आहे? ज्ञानाचा आणि तुमचा काय संबंध आहे? अरे बहुजन समाजाचं अज्ञान हा तुमचा अभ्यास. बहुजन समाजाचं अज्ञान तुम्ही त्यांना देवधर्म आणि जातीच्या अधर्माच्या नावाखाली तुम्ही बहुजन समाजाला अज्ञानात ठेवलंय. अधर माणूसाला माणूस म्हणून नाकारणारे, अधर्माची संस्कृती निर्माण करणारे ब्राह्मण हे माणूस बनायच्या सुद्धा योग्यतेच्या आणि लायकीचे नाहीत. ब्राह्मणाने निर्माण केलेले ते धर्म नसून अधर्म आहे. आणि अधर्म आमचं बहुजन समाजाचं अज्ञान तेही तुम्ही अज्ञान केलेलं आहे. आमचं बहुजनाचं अज्ञान म्हणजे ब्राह्मणाचा अभ्यास, म्हणजे तुमचा अभ्यास, म्हणजे तुमचं ज्ञान. आणि या बहुजन समाजाला शहाणं करण्याचं, परिवर्तन करण्याचं आणि त्यांना माणसाचं जीवन आणि प्रतिष्ठा देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. अरे वेद जाणवतो तो ब्राह्मण. खरं तर विश्व जाणतो आणि विश्वानं मान्यता दिलेली, वैश्विक प्रणेते म्हणून विश्वानं आणि जगानं मान्यता दिलेली एकमेव महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणून वेद जाणतो, ब्रह्म जाणतो तो ब्राह्मण, हे तुम्ही जाणा, काय तुमचा मूर्खपणा करायची ते करा, पण जो विश्व जाणतो, अभ्यास करतो तो महामानव. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वैश्विक प्रणेते आहेत. अरे तुमच्या ब्राह्मणांना बाबासाहेब बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पायाखालच्या धुळीची सुद्धा लायकी ब्राह्मणाची नाही, त्यांची बरोबरी तुम्ही करू शकत नाही. आणि म्हणून या देशामध्ये आता ब्राह्मणवाद्यांनी जे चालू केलेलं षडयंत्र आहे, महापुरुषांची बदनामी करण्याचं जे चालू केलेले सत्र आणि षडयंत्र या RSSच्या इशाऱ्यावर हा राहुल्या हा टकलू आव्हान हे बाबासाहेबांच्या ज्या जातीच्या वर्ण बरळे अतिशय चुकीचं खोडसं आणि या गोष्टीचा निषेधच केला पाहिजे. वेद जाणतो ब्राह्मण या अर्थानं वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं ज्यांना जे मूर्खपणाचं वक्तव्य त्या राहुल्याने केल्या, टकल्यानं केलं ना, टकल्या आव्हानाने, हे सगळं खोटं आहे. हा विकृतीचा प्रकार आहे. खरं तर वेदाचा रचनात्मक आणि टीकाकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. वेदांचा टीकाकार, रचनात्मक टीकाकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करावा लागेल. वेदाने निर्माण केलेली सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय गुलामी, वेदाने जी अस्पृश्यता आणि वर्णव्यवस्था, जाती व्यवस्थेला जी प्रोत्साहन दिलेलं आहे, ती निर्मिती केलेली आहे, त्याच्या ते उद्ध्वस्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. त्याच्यावरती टीका करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि वेदानुसार बहुजन समाजाला गुलाम करणारे करणारा सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक कायदे बदलले पाहिजे. बहुजन समाजाला वेदानुसार गुलाम करणारे कायदे बदलले पाहिजे, ते नष्ट केले पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातील कलम 13 नुसार तुमचा वेद खतम केला आहे. कलम 13 नुसार वेदानुसार निर्माण झालेली अस्पृश्यता, वर्ण व्यवस्था, ब्राह्मणी व्यवस्था बाबासाहेबांनी एका झटक्यात एका कलम 13 नुसार खतम केलेला आहे. म्हणून तुम्हाला हे खटकतंय, म्हणून तुम्हाला हे खटकतेला. आणि म्हणून आता याच्या पुढं वेद, तुकाराम महाराजांनी सुद्धा वेदावरती भाष्य केलं. तुकाराम महाराजांनी म्हणजे वेद तो आम्हीच जाणा, वेड्याने व्हावा तो भार भार व्हावा. आणि म्हणून वेदाचा टीकाकार बाबासाहेब आंबेडकर आहेत. वेदानं निर्माण केलेली संस्कृतीचे कायदे बंद केले पाहिजे अशी भूमिका मांडून संविधानात कलम 13 नुसार त्याची तरतूद केलेली आहे. वेद बाबा, अरे वेदांना सुद्धा पुरून उरणारा आमचा महामानव म्हणजे वैश्विक वैश्विक प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे टकल्या आव्हाना राहुल सोलापूरकर ह्या टकल्या आव्हानाने समजून घ्यावं. आम्ही कधीच अपशब्द बोलण्याची माझी इच्छा होत नाही, परंतु तो लायकीचा आहे म्हणून मी सुरुवातीला काय म्हणलंय की ह्या राहुल्या सोलापूरकर नावाच्या टकल्या आव्हानाच्या तोंडात आता मुतलं पाहिजे. हा कारण हा तोंडानं सारखा महापुरुषांची बदनामी करण्या, तोंडात शेण खायला लागला, महापुरुषांच्या नावानं शेण खायला लागला तो आता. आणि म्हणून याच्या पुढं आता ह्याला आवरलं पाहिजे. सरकारनं याच्यावरती कारवाई केली पाहिजे, नाहीतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजन मेळा आणि छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा हा बाबासाहेबांचा भीमसैनिक आणि शिवरायांचा वारसदार असणारा मावळा हा एक झाला तर राहुल्या टकल्या आव्हाना राहुल सोलापूरकर तुमच्या पाठीमागे एवढे फटके बसतील. भीम शिवरायांचे वारसदार, भीमसैनिक आणि शिवरायांचे वारसदार जर एकत्र आले, त्यांच्या महापुरुषावर तर तो टीका करायला लागला, आमच्या महापुरुषावर तो टीका करायला लागला, तर हे दोन्ही आमचे बांधव, हे बहुजन समाज एकत्र आला तर तुझ्या पाठीमागे एवढे फटके बसतील की तुला ब्रह्मांड आठवाय लागेल. मग तू जाण ब्रह्म काय जाणाची, त्या अख्ख्या ब्रह्मात जाण काय असेल. आणि म्हणून लक्षात ह्याच्या पुढं हे असं होता कामा नाही. म्हणून सरकारनं याच्यावरती कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे.